नमस्कार. प्राचीन काळापासून Ayurveda भारतीयांच्या अगदी अंगवळणी पडला आहे. रोजच्या जीवनात त्यातील बरीच औषधी वनस्पती आपण नकळतपणे वापरत असतो. त्यांचे गुणही आपल्याला माहिती असतात, पण कधीकधी अतिपरिचयामुळे आपल्याला या औषधींचे महत्त्व कळत नाही. अशीच एक महत्त्वाची भारतीय किचनचा अविभाज्य भाग असणारी आपल्या रोज वापरात असलेली औषधी म्हणजे हळद. या चॅनलवर आपण सध्या मसाल्याच्या डब्यातील औषधांचे गुणधर्म रोज पाहत आहोत. त्यातली हळदी अगदी महत्त्वाची औषधी आहे. हळदीचा अँटीसेप्टिक गुण आपल्या सर्वांना इतका परिचित आहे की घरात कापले भाजले की पटकन आपला हात हळदीकडेच जातो. याच अँटीसेप्टिक प्रॉपर्टीचे पेटंट अमेरिकेतील संशोधकांनी 1995 मध्ये घेतले आणि 1997 पासून आपले ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी याविरुद्ध कायदेशीर लढा सुरू केला. या लढ्याचे काय झाले आणि हळदीचे काय गुणधर्म आहेत हे जाणून घेऊया आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Ayurveda दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे सांगणारे चॅनल आपण अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या लोकमानसात हळद अगदी मुळापासून रुजली आहे. म्हणून पी हळदन हो गोरी, हरद्या हळकुंडाने पिवळे होणे, अंगाला हळद लागणे असे वाक्प्रचार आपल्या बोलीभाषेत सामावले आहेत. लग्नापूर्वी हळद लावणे हा रिवाज भारतात प्रत्येक राज्यात आहे. प्रत्येक भाजीत आपण हळद टाकतो. खोकला झाला की लगेच हळद दूध घेतो. घरी कोणी आले की हळद कुंकू लावतो. हळदी कुंकवाचे समारंभ वेगवेगळ्या निमित्ताने आपण करतो. देवालाही काय वाहतो? हळद आणि कुंकू किंवा हळदीचा भंडारा. यामागे अर्थातच आयुर्वेदाचा हजारो पिढ्यांचा अनुभव आणि संशोधन आहे. जगामध्ये तयार होणाऱ्या हळदीपैकी 80% हळद भारतात तयार होते आणि वापरली जाते. हळदीला आयुर्वेदामध्ये हरिद्रा, वरवर्णिनी, गौरी, कृमिघ्ना अशी अनेक नावे आहेत. हळदीचा सर्वात महत्त्वाचा गुण अर्थातच जंतुनाशक आणि रक्तशोधक हा आहे. याशिवाय हळद हाडांचे पोषण करणारी, वातकफाचा नाश करणारी आणि अग्निदीपक आहे. त्वचा विकारांमध्ये पिंपल्स, मुरूम यांच्यावर हळदीचा लेप लावल्यास फायदा होतो. यामुळे त्वचेचा रंग उजळतो, डाग वांग कमी होण्यास मदत होते. म्हणूनच facepack मध्ये किंवा क्रीममध्ये हळदीचा वापर केला जातो. म्हणूनच turmeric क्रीम खूप प्रसिद्ध झाली आहे. त्वचेसाठी हळद इतकी गुणकारी असल्यामुळेच लग्नापूर्वीही हळद लावली जाते. लग्नातली हळद इतकी प्रचलित प्रथा आहे की त्यावरची वेगवेगळी गाणी, हळद दळण्याचे समारंभ, लावण्याचे सोहळे सर्वत्र भारताच्या सर्व राज्यांमध्ये होतात. यामागचे पहिले कारण अर्थातच धार्मिक आहे, कारण हळदीला शुभ मानले जाते. पण त्यामागचे खरे कारण आहे वैज्ञानिक किंवा आयुर्वेदिक. त्वचेला उजळ करणारी, इन्फेक्शनपासून वाचवणारी, रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारी असल्यामुळे हळद लग्नापूर्वी आवर्जून लावली जाते. फक्त वरवधूलाच नव्हे तर वऱ्हाडी मंडळी हळद लावतात. हे एक प्रतीक असावे. त्वचेच्या आरोग्यासाठी आणि सर्व तक्रारींसाठी हळद नेहमी वापरली जावी हा यामागचा खरा उद्देश.
जखम किंवा सूज तसेच भाजणे, कापणे यासाठी पूर्वी प्रत्येक घरात हळद किंवा आंबे हळद वापरली जायची. हळद इन्फेक्शन होऊ देत नाही आणि रक्तस्राव लगेच थांबण्यास मदत करते. पायात काटा घुसला, सूज आली, बेंड झाले, भेगा पडल्या तर पूर्वी आपली आजी त्यावर पोटीस लावत असे. सध्या पोटीस हा उपचार अगदी विस्मरणात चालला आहे. काही झाले की आपण पटकन अँटीसेप्टिक औषधांकडे धावतो, पण सर्वात उत्तम अँटीसेप्टिक आहे ती हळद. गव्हाचे पीठ, थोडे तेल आणि हळद किंवा आंबे हळद हे मिश्रण गरम करून त्याचा गोळा बनवून जखम, सूज, बेंड किंवा भेगा यावर लावल्यास स्थानिक इन्फेक्शन कमी होते, रक्तशुद्धी होते आणि अँटीसेप्टिक असल्यामुळे हे विकार लवकर बरे होतात. आपले हे पारंपरिक उपचार अतिशय गुणकारी आहेत, पण सध्या विस्मरणात चाललेले हे उपचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ते वापरणे आणि त्याची माहिती करून घेणे, अनुभव घेणे हे फार आवश्यक आहे. हळदीमुळे हाडांचेही आरोग्य सुधारते. त्यामुळे संधिवात, आमवात यामध्ये हळदीचा काढा दिला जातो. हाडांचे विकार किंवा वारंवार होणारा सर्दी खोकला यासाठी हळद, सुंठ, गूळ यांच्या गोळ्या तयार करून ठेवाव्या आणि यातील एक गोळी रोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी किंवा दुधाबरोबर घ्यावी. अनेक दिवस ही गोळी घेतल्यामुळे वारंवार होणारी ॲलर्जी, त्वचारोग, सर्दी खोकला यांना प्रतिबंध होतो आणि हाडांचे आरोग्य सुधारते. याशिवाय हळदीत कॅन्सर प्रतिरोधक गुणही आहेत. मधुमेहामध्ये आवळा रस, हळद आणि मध सेवन केल्यास उपयोग दिसतो. नेत्रविकारांमध्ये देखील हळदीचा उपयोग होतो. हळदीचा काढा करून अनेक वेळा कापडातून गाळून डोळ्यामध्ये ड्रॉप घातले किंवा त्याने डोळे धुतले तर डोळ्यांचे इन्फेक्शन कमी होते. असे आणखीही बरेच गुण असणारी ही बहुगुणी औषधी आपण हळदीचे दूध, हळदीची भाजी किंवा लोणचे या स्वरूपात नेहमी वापरतो. कच्च्या हळदीची भाजी हिवाळ्यात आवर्जून बनवली जाते आणि त्यामुळे वर्षभर ताप येत नाही किंवा कुठला आजार होत नाही असा पारंपरिक समज आहे आणि तो बऱ्याच अंशी खराही आहे. तर अशी आपल्या सांस्कृतिक, सामाजिक आणि अन्न संस्कृतीचा अविभाज्य भाग असणारी हळद आणि त्याचे पेटंट मिळवले कोणी तर अमेरिकन संशोधकांनी. म्हणूनच डॉक्टर माशेलकर यांनी या पेटंट विरोधात तब्बल 25 वर्षे लढा दिला. यासाठी हळदीचे गुणधर्म भारतातील लोकांना हे पेटंट फाईल होण्याआधीपासून माहिती होते हे त्यांनी सिद्ध केले. त्यासाठी तब्बल 32 संदर्भ शोधून काढले. हळदीविषयीचे आयुर्वेदातील अनेक संस्कृत श्लोक, पाली भाषेतले संदर्भ आणि डॉक्युमेंट्स जमा करून त्यांचा अभ्यास मांडून ही लढाई भारताने जिंकली. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहेच, पण या लढ्यापासून आपण भारतीयांनी प्रेरणा आणि बोधही घ्यायला हवा आणि आपल्या पारंपरिक ज्ञानाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी सुसज्ज आणि जागृत राहायला हवे. Ayurveda आणि भारतीय वैद्यकशास्त्र याची अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न या चॅनलद्वारे करत आहे. आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.